येरवळे येथील 450 वर्षापूर्वीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू करण्यात आलंय. स्वर्गीय दत्तात्रय स्मारक समितीच्या वतीने व सामाजिक कार्यकर्ते अनिल कचरे यांच्यामार्फत कामाचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाप्रसंगी येरवळे गावचे सरपंच, उपसरपंच, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक कार्यकर्ते अनिल कचरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे.
नमस्कार. आपल्या येरवळे गावचे ज्योतिबा मंदिर 450 वर्षपूर्वीचे आहे आणि त्याचे आज जीर्णोद्धार कामाचे सर्व शुभारंभ अनिल कचरे यांच्या शुभ हस्ते होत आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार मानते.
येरवळे गावचे ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धाराचा शुभारंभ आज विंग गावचे सामाजिक कार्यकर्ते अनिल कचरे यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे आणि हा जीर्णोद्धाराचा जो सर्व काय येणारा खर्च आहे तो विंगचे दत्तात्रय कचरे स्मारक समितीच्या वतीनं हा खर्च करण्यात येणार आहे. त्याबद्दल येरवळे गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी येरवळे गावचा तंटामुक्ती अध्यक्ष या नात्यानं त्यांचा मी जाहीर आभार मानतो.